बिनविरोध निवडीने मतदारांची घोर फसवणूक. ठाण्यात मनसेकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ काळ्या फिती बांधून निषेध. ठाणे महापालिका निवडणुकीत मनसेसह विरोधी पक्षातील उमेदवारांना सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून कपटनीतीने अर्ज बाद केले. नंतर पैशांचा खेळ करून शिवसेना शिंदे गटाने 7 उमेदवार बिनविरोध निवडून आणले. हे कृत्य लोकशाही विरोधी असून मतदारांची घोर फसवणूक आहे, असा आरोप करत मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मनसेने काळ्या फिती लावून निषेध केला. यावेळी महाराष्ट्र सैनिकांनी निवडणूक यंत्रणेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात घोषणाबाजी केली. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेना आणि भाजप महायुतीने 18 उमेदवार बिनविरोध निवडून आणल्यानंतर त्यापाठोपाठ ठाणे महापालिकेतही शिवसेना शिंदे गटाचे 7 उमेदवार बिनविरोध निवडून आले. हे मोठे आश्चर्य असून याबद्दल ठाणेकरांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. विशेष म्हणजे बिनविरोध निवडून आलेल्या 7 पैकी 4 उमेदवार हे शिंदे गटाच्या निकटवर्तीयांपैकी असून येथील निवडणूक निर्णय अधिकारी वादग्रस्त वृषाली पाटील ह्या आहेत. या महिला अधिकाऱ्याची पोलखोल मनसेने एक दिवस आधीच केली होती. त्यामुळे ही एक प्रकारे लोकशाहीची घोर फसवणूक असून सरकारी यंत्रणेचा गैरवापर केल्याचे दिसत आहे, असा आरोप मनसेने केला आहे. या बिनविरोध उमेदवारांनी प्रभागात कामच केलेले नाही, त्यामुळे ते ठाकरे ब्रँडसमोर लढण्याची हिंमत करू शकत नाहीत. बिनविरोध निवड म्हणजे हा लोकांचा कौल नाही, तर पैशांचा खेळ आहे. पैशाने निवडणूक जिंकणारे एक दिवस जनतेलाही विकायला काढतील, अशी प्रतिक्रिया मनसे नेते अविनाश जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
सर, कल्याण डोंबिवली में देखा जाए तो बड़ी कल्याण डोंबिवली और पूरे ठाणे जिले में देखा जाए तो बिन विरोध की संख्या जो है काफी बढ़ती जा रही है.
कल्याण डोंबिवली, ठाणे, ठाणे, ठाणे जिल्हा.
आप निरीक्षण कर रहे हैं, क्या कहेंगे इसके बारे में?
क्योंकि इसके लिए करोड़ों रुपए दिए गए उम्मीदवारों को. पहले तो जो इलेक्शन ऑफिसर है उनका इस्तेमाल किया गया, जितने भी अपक्ष के फॉर्म थे वो उड़ाए गए छोटे छोटे कारणों के वजह से, और जो बचे उनको आज खरीदा गया, खरीद फरोख्त हुई, 5-5, 7-7 करोड़ रुपया एक एक पार्षद के लिए दिया गया. और मुझे लगता है अगर इतना पैसा दिया गया है तो वो लोगों ने खुद को बेच दिया. पहले ऐसे होता था, पहले इलेक्शन में वोटर को खरीदा जाता था, आज उम्मीदवारों को खरीदा जा रहा है. सिर्फ कल्याण डोंबिवली में 21 लोग बिन विरोध जीत के आए. 21 लोग, क्या होता है 21 लोग? 122 में से 21 लोग अगर बिन विरोध जीत के आ रहे हैं, इसका मतलब करोड़ों रुपया दिया गया है, करोड़ों रुपया दे के इतने लोगों को फोड़ा गया है. तो मुझे लगता है कि अभी हम लोग लोकशाही है या नहीं, इतना हमारे सामने सवाल है.
क्या लगता है, कल रात को देखा जाए तो बड़े पैमाने पर बैठक का जो है आयोजन किया था, जो अपक्ष उम्मीदवार है जो उनकी काफी रेल चेल जो है देखी जा रही थी बड़े नेताओं के घर से।
अपक्ष लोगों को ऑलरेडी खरीदा गया था और पार्टी के जो नेता थे, पार्टी के सिंबल पे जितने लोग लड़ रहे थे उनको आज खरीदा गया. और मेरा दावा है, हमारे प्रत्याशी है राजेश्री नाइक करके, उनके पति को कल 5 बजे, कल शाम को 5 बजे से लेके 10 बजे तक कम से कम 40 कॉल आए। वहाँ के जो उनके खिलाफ जो लड़ रहे उन्होंने जो रात को 2 बजे मुलुंड करके जो एरिया है वहाँ उनसे मिला गया, उनको 5 करोड़ की ऑफर दी गई और उनको खरीदने की कोशिश की गई। तो ऐसे हर एक आदमी के साथ किया गया, जो बेचा गया उनको खरीदा, जो ईमानदार थे वो बच गए। और मुझे लगता है कि राजेश्री नाइक के साथ जो हुआ उसका वीडियो भी है, वो राज साहब के सभा में आपको देखने को मिलेगा कि किस तरीके से पैसे की ऑफर हो रही थी।
निवडणूक आयोग को लेकर कुछ कहेंगे? ये जो वीडियो है निवडणूक आयोग के सामने
नहीं, इलेक्शन निवडणूक आयोग है ही नहीं जिंदा, वो मरी हुई संस्था है। भारत की मरी हुई कोई संस्था है तो निवडणूक आयोग है, जिसे स्वतंत्र संस्था कहा जाता है, ऐसा कुछ नहीं है। वह जो आरओ थी, जिस आरओ के खिलाफ हम लोग कल कंप्लेंट कर रहे थे, जो चीज थाना में तीन जो लोग जीत के आए हैं वो आरओ के ही जो एरिया है वहां के है और उनके नेतृत्व में वहां का इलेक्शन ठीक से नहीं होगा। ये हमारी निवडणूक आयोग से दरखास्त है कि उनको बदला जाए।
फिर निवडणूक की मांग करेंगे हम।
हम लोग तो कल कोर्ट में जा रहे हैं और जिन जिन लोगों को जहां जहां इलेक्शन में फॉर्म पीछे लिए गए हैं और जीते गए हैं, वहां के लोगों के मोबाइल के डेटा चेक कीजिए, उनको वहां के कितने लोगों के फोन आए उनकी इंक्वायरी कीजिए, पता चलेगा कि किस वजह से उन लोगों ने फॉर्म पीछे लिया। पहले ऐसे होता था एक आध उम्मीदवार बिनविरोध चुन के आता था, आज 21-21 उम्मीदवार बिनविरोध चुन के आ रहे, ये कैसा हो सकता है? ये कौन सा मैजिक है? तो ये सब गलत तरीके से किया गया है, उसकी वजह से ये सब हुआ है।
आहेत आणि अनेक भाजप असेल, शिवसेना असेल, सब बिनविरोध निवडून आले.
मागे नाही घेतलेत, मागे नाही घेतलेत, विकत घेण्यात आले. हा, एखाद्या शहरामध्ये एखादा अर्ज बाद होणं हे समजू शकतो, पण ज्या ज्या वेळेला 14-14 उमेदवार बिनविरोध निवडून येतात ना, त्यावेळेला समजून यायचं की लोकशाही संपलेली आहे. काल अनेक आमच्या उमेदवारांना फोन येत होते आणि आमच्या उमेदवारांना पैसे देण्याची ऑफर करण्यात आल्या होत्या. आमच्या मनसेच्या कोपरीच्या उमेदवार आहेत राजेश्री नाईक, त्यांचे मिस्टर आहेत सुनील नाईक, त्यांना काल रात्री तिथले पमनानी म्हणून एक उमेदवार आहेत, त्यांनी 30 ते 35 कॉल केले आणि भेटायला ये, भेटायला ये, भेटण्याची मागणी केली. रात्री 2 वाजता तो त्यांना मुलुंड येथे भेटायला बोलवलं आणि 5 करोड रुपये देतो, उद्या सकाळी फॉर्म पाठी घे असं त्यांना सांगण्यात आलं. आज सकाळी आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहेत अनिल माने, त्यांच्या मिसेस मशाल या चिन्हावर लढतात, त्यांच्या घरी आज सकाळी 8 वाजता पोलीस गेले आणि अनिल कुठे आहे, त्यांच्या मिसेस कुठे आहे त्याची चौकशी करायला त्यांनी सुरुवात केली. काल रात्रीपासून अनेक लोक त्यांना शोधत होती. आम्हाला माहीत होतं की अशा कुठल्या प्रकारची गोष्ट घडणार आहे, म्हणून आम्ही ऑलरेडी त्यांना पहिलं बाहेर पाठवलं होतं. त्यांच्या घरी पोलीस जाईपर्यंत दबाव टाकण्यात आला, विकत घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज कल्याण डोंबिवलीमध्ये अनेक उमेदवारांना 5-5 कोटीला विकत घेण्यात आलं.
माझी मागणी आहे निवडणूक आयोगाला की जेवढ्या उमेदवाराने उमेदवारी पाठी घेतलेल्या आहेत त्यांच्या मोबाईलचा डेटा चेक करावा, त्यांना कोणी कोणी कॉल केलं होतं आणि त्यांनी का ते पाठी घेतलं, एवढं काय घडलं की त्यांना ती उमेदवारी अर्ज पाठी घ्यावीशी वाटली आणि मग पाठी घ्यायची होती तर आधी तुम्ही भरली का होतात, हे असे अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. आणि निवडणूक आयोगाने याची निष्पाप चौकशी करावी, त्या आरोंची चौकशी करावी आणि त्याच्यानंतर त्या जागा जर चुकीचं काही घडलं असेल तर पुन्हा फेर निवडणूक करावी, ही आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी उद्या सकाळी आम्ही कोर्टाची पायरी चढतोय.
कल्याण डोंबिवलीमध्ये देखील 14 ते 15 मनसेचे जे उमेदवार आहेत त्यांनी माघार घेतल्याचं कळतंय. काय वाटतं की म्हणजे त्यांचा कोणी दबाव खाली
मला असं वाटतं मनसेची नाही, अनेक अनेक पक्षांच्या उमेदवारांनी अर्ज पाठी घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्यांनी फोन स्विच ऑफ केलेले आहेत. मला असं वाटतं की जर पक्षाच्या चिन्हावर एखादी निवडणूक होत असेल आणि तो उमेदवार फोन बंद करून निघून जात असेल तर याचा अर्थ कुठेतरी डायसी आहे, काहीतरी फिशी आहे ना. सो या सगळ्या गोष्टींची चौकशी व्हावी या मागणीसाठी आज आम्ही बसलोय. खरं तर पहिले असं म्हटलं जायचं की मतदार विकत घेतला जातो, आता उमेदवार विकत घ्यायला लागले. मला वाटतं पुढच्या 5 वर्षांनी या देशामध्ये निवडणुका होणारच नाहीत. स्ट्रेट अर्धे भारतीय जनता पक्ष वाटून गेल, उरलेले शिवसेना वाटून गेल आणि अशाच लढती होतील. याच्या पुढे निवडणुकीचं खोटं आमिष दाखवून निवडणुकीची प्रक्रिया राबवून कशाला देशाचे करोडो रुपये खर्च करताय? स्ट्रेट वाटून घ्या ना तुम्ही दोघांमध्ये. आणि जर आत्ता तुम्ही 5-5 कोटी रुपये खर्च करणार असाल तर नंतर काय कराल? निवडणुकीला तर तुम्ही मला वाटतं की आम्हाला फिरून नाही देणार ठाण्यामध्ये, अशी वेळ आणा ना तुम्ही आमच्यावर. काल मी म्हटलं होतं की शिवसेनेचे सचिव आहे संजय मोरे, त्यांच्या बायकोच्या अगेन्स्ट आमचा एक फॉर्म होता, तो त्या आरोच्या मदतीने काढण्यात आला, अनेक फॉर्म काढण्यात आले. आणि मी कालच म्हटलं होतं आता यांचा पुढचा डाव असेल की जो कोण एक अपक्ष उरलाय त्याला आता हे विकत घेतील आणि बिनविरोध करतील. आज सकाळी बिनविरोध झाली तिथे इलेक्शन. म्हणजे आम्ही जे बोलतोय ते खरं आहे.
काय वाटतं या सर्वांच्या मागे नेमका कोणता राजकीय हात असावा?
अरे राजकीय हात करोडो रुपये ज्यावेळेला दिले जातात त्यावेळेला कुठला तरी मोठा राजकीय हात असेल ना, असंच करोडो रुपये देऊन होतं का हो? मी तुम्हाला खात्रीने सांगतो की काल दिवसभरात 101 कोटी रुपयाचा व्यवहार झाला असेल या सगळ्या उमेदवारांना अर्ज पाठी घेण्यासाठी. आणि एवढे पैसे येतात कुठून यांच्याकडे, ह्याची खरी पहिली चौकशी झाली पाहिजे. पण काय ना, आपल्याकडे संविधान परत स्वातंत्र्य ह्या सगळ्या नावासाठी आहेत, नावासाठी असलेल्या गोष्टी आहेत. आपल्याकडे राजशाही लोकशाही नाही, आपल्याकडे राजशाही आहे. आणि मला वाटतं राजशाहीच्या मार्गावर आपला देश निघालेला आहे. याच्या पुढे उमेदवारही आधी मतदार पळवत होते, आता उमेदवार पळवायला लागले, EVM मध्ये घोळ व्हायला लागला. याच्यापुढे आम्ही आता इलेक्शनला उभं राहायचं की नाही आमच्या समोर प्रश्न आहे.
काय भूमिका असेल?
नाही, आम्ही तर लढत राहणार आहोत. तुम्हाला काय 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 गोंधळ करायचा तो करा, लोकांना विकत घ्यायचंय विकत घ्या, विकत किती घ्यायचंय तेवढा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही भारतातली महाराष्ट्रातली जनता ही तुम्हाला उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही.